technicalsurekha दोन हजार बावीसमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. धाराशिवमध्ये चौदा सप्टेंबरला जी मोठी जाहीर सभा झालेली आहे त्या सभेमध्ये मंत्रिमंडळ आपले जे आहेत मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब जे आहेत त्यांनी मोठे चार मोठे बदल केलेले आहेत. या लाडकी बहीण योजनेमध्ये चार जे मोठे मोठे निर्णय घेतलेले आहेत आणि हे निर्णय काय आहे ते अत्यंत महत्त्वाचे आहेत, ते तुम्हाला बघणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याशिवाय तुम्हाला योजनेमध्ये पुढे काय चाललं आहे ते घडामोडी ते तुम्हाला कळणार नाही. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा. मी मोठ्या व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, त्या लिंकवर टच करा आणि मोठा व्हिडिओ बघा. त्याच्यामध्ये तुम्हाला मी सर्व डिटेल सांगितलेलं आहे आणि तुम्हाला सगळं काही कळलं. तर यापुढे काय होणार आहे योजनेमध्ये, आतापर्यंत कोणाचे पैसे नाही आले ते सगळं सर्व डिटेल माहिती आहे. तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा.